तसे जे आपल्यातली गाढवं गेली त्यांना 4 जूनला ही स्वाभिमानी महाराष्ट्रातली जनता उकाडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळे घाबरून गेलेले लोक आज शरद पवार साहेबांवर आरोप करतात आणि टीका करतात. अरे तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? बापाची चप्पल पायात घातली म्हणून पोरगा बाप होत नसतो, बाप बापच असतो.
दिंडोरी येथील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी शरद पवार गटाची सभा पार पडली. ही सभा गाजवली ती शरद पवारांचे निष्ठावंत शिलेदार महबूब शेख यांनी. महबूब शेख यांनी जे गद्दार सोडून गेले त्यांना गाढव म्हणत जोरदार धुतलं. या गाढवांना वाटायचं की राष्ट्रवादी आमच्यामुळे मोठी आहे, पण येणाऱ्या निवडणुकीत या गाढवांना जागा दाखवायची आणि उकरड्यावर नेऊन फेकायचं. बापाची चप्पल पोराला येते म्हणून पोरग बाप होत नाही, बाप हा बापच असतो, असं म्हणत महबूब शेख यांनी Ajit Pawar आणि गटावर जोरदार निशाणा साधला. पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ.
मला एक पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, ज्यावेळेला आपला पक्ष फुटला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सगळे नेते सोडून चाललेत, आता या पक्षाचं कसं होणार? मी म्हणलं काळजी करू नका साहेब, काही लोकांना तुम्ही ज्यांना पदं दिली त्या लोकांना असा भास झाला होता की शरद पवार साहेबांचं नेतृत्व हे आमच्यामुळे आहे. त्यांची अवस्था अशी झाली, एक ऋषी एकदा एका गाढवावर बसतात आणि त्या गाढवावर बसून ऋषी एका गावाचा दौरा करतात आणि ऋषी गाढवावर बसलेले असल्यामुळं लोक ऋषी येणार आहेत म्हणून गावात रांगोळ्या टाकतात, पाणी गाढवाच्या पायावर वततात, का तर त्याच्यावर ऋषी बसलेले आहेत, त्याचं स्वागत होतं ठिकठिकाणी. नंतर त्या गाढवाला असं वाटायला लागतं की हे माझ्यामुळेच ऋषीचं स्वागत होत आहे, हे जे लोक जमतायत, जे रांगोळ्या काढतायत, जे पाण्यावर माझ्या पायावर पाणी टाकतायत, हे सगळे माझ्यामुळे आहे, ऋषीचं काही नाही याच्यात, माझ्यामुळेच ऋषीचं स्वागत होतंय, असा आविर्भाव त्या गाढवाला होतो. आणि मग ते गाढव येण्यासारखं करतं आणि मग ऋषीला सोडून एक दिवस ते गावात चक्कर मारायला, फेरफटका करायला जातं आणि मग ऋषीच्या लक्षात येतं की या गावात आपल्याला काळं कुत्रा विचारत नाही आणि ऋषी मग जाऊन उकाडा बघतो आणि लोळायला जातो. तसे जे आपल्यातली गाढवं गेली त्यांना 4 जूनला ही स्वाभिमानी महाराष्ट्रातली जनता उकाडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या लक्षात येईल की तुमचं जे काही अस्तित्व होतं ते शरद पवार साहेबांच्यामुळे होतं. आज ते नरेंद्र मोदी साहेब तुम्ही इथं आला, तुम्ही विचारलं शरद पवार साहेबांनी 10 वर्षात काय केलं. मोदी साहेब कदाचित त्या आयोजकांनी ज्या ठिकाणी तुमची सभा घेतली तिथं शरद पवार साहेबांच्या नावानं ते मार्केट कमिटीचं ग्राउंड होतं, ते नाव जर झाकलं नसतं तर तुम्हाला तेच कळालं असतं की सभा तुम्ही कुठे घेताय. पण तुम्ही शरद पवार साहेबांचं नाव हे झाकू शकता, पण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जे शरद पवार साहेबांचं नाव कोरलं ते तुम्हीच काय, तुमचा कुणाचा बाप झाकू शकत नाही.
आज राजकारणाची काय अवस्था आहे? आज किती खालच्या पातळीला राजकारण चाललंय. देवेंद्र फडणवीस काल एबीपी माझाच्या मुलाखतीत म्हणले की अजितदादाला विलन करण्यासाठी पवार साहेबांनी डाव टाकले. अहो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही त्या ट्रकभर 71,000 कोटीचे पुरावे कुणाच्या विरोधात आणले होते? तुम्ही 71,000 कोटीच्या सिंचनाचा घोटाळ्याचा आरोप कुणावर केला होता? प्रफुल्ल पटेलच्या सीजे हाऊसचे मजले 2 मजले कुणी सील केले होते? छगनराव भुजबळांना 2.5 वर्ष जेलमध्ये कुणी घातला होता? हसन मुश्रीफाच्या घरी ईडी सीबीआयच्या रेड का होत होत्या? हे जरा महाराष्ट्राला सांगा ना. महाराष्ट्रातल्या शेंबड्या माणसाला माहितीये, गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आज ही सगळी लोक जेलमध्ये जायचं नाही म्हणून तुमच्याकडे गेली आणि आज तुम्ही त्यांच्यावर पवार साहेबांनी विलन केलं म्हणून सांगताय. खरं आम्ही सांगितलं नाही, पण सुनील भुसारा साहेब आम्हाला सगळी माहिती सांगत असतात. हे सगळे लोक मित्रांनो देवगिरी बंगल्यावर यांची बैठक व्हायची, ज्यांना ज्यांना ईडीची पीडा आहे. आणि बैठक झाल्यावर हे सगळे सांगायचे मला ही चौकशी आहे, मला ती चौकशी आहे. मग काय करायचं? तर म्हणाले चला आता पवार साहेबाला भेटू आणि पवार साहेबाला आपण जायला भाजप सोबत जायला तयार करू, नाहीतर आपलं काही खरं नाही. म्हणजे आपण सगळे हो म्हणल्यावर पवार साहेब कसं काय नाही म्हणतील? मग हे सगळे पवार साहेब जिथं असतील तिथं YB चव्हाणला भेटायला यायचे. पवार साहेबाला सांगायचे आपल्याला भाजप सोबत जावं लागेल, आमच्या अशा अडचणी आहेत तशा अडचणी आहेत. पण साहेबांनी भूमिका घ्यायचे की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला भाजप सोबत जायचं नाही. मग परत ह्यांचा निराश होऊन देवगिरी बंगल्यावर बसायचे आणि बसल्यावर साहेब तर नाही म्हणतायत, मग कसं? मग ह्यांच्यातले एक ज्येष्ठ नेते सांगायचे की आपल्याला जावाच लागेल, जेलमध्ये गेल्यावर लय अवघड असतंय. त्यांना अनुभव होता ना जेलमध्ये गेलेला, ते अनुभव सांगायचे. आतमध्ये एवढीशीच रूम असती, एकच संडास बाथरूम असतंय, सूर्यच दिसत नाही, घरचं जेवणच भेटत नाही, एक एक दिवस एक एक वर्षासारखा जातो. तसं तसं समोर बसलेले सगळे घाबरायचे आणि हे सगळे घाबरून गेलेले लोक आज शरद पवार साहेबांवर आरोप करतात आणि टीका करतात. अरे तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? तुम्ही जेलच्या भीतीने गेला आणि आज साहेबांवर आरोप करताय, टीका करताय. काय म्हणताय दादा, तुम्हाला 3 वेळा उपमुख्यमंत्री केलं, तुम्हाला विरोधी पक्षनेता केलं, आमदार केलं, खासदार केलं, राज्यमंत्री केलं आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपल्या वडिलाचं छत्र हे आपल्याला 100 वर्ष असलं तरी वाटतं ते अजून 10 वर्ष असलं पाहिजे. पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. एक बाजार मुनगा उठतो आणि तो सांगतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार मुनगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका. कारण आता हे बाप बदलायच्या संस्कृतीत गेले. स्वतःच्या बापाला बाप म्हणायच्या ऐवजी लोकांच्या बापाला ह्यांना बाप बनणं जास्त अभिमानाचं वाटतंय. अरे कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं.
ही बाप बदलणारी टोळी आज आरोप करते साहेबांच्यावर. पण लेकांनो, एक लक्षात ठेवा, बापाची चप्पल पायात घातली म्हणून पोरगा बाप होत नसतो, बाप बापच असतो. आज तुम्ही साहेबांच्यावर आरोप करताय, हे आरोप करताना तुमच्या जीवाला थोडं तरी काही वाटलं पाहिजे. मित्रांनो, हे सगळे गद्दार आज निघून गेलेत, म्हणून मला तुम्हाला आवर्जून विनंती करायची आहे की ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीत आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपली सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेबांच्या सोबत आहे. जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब, आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतोय, नेते कुठेही गेले असले तरी सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेबांच्या पाठीमागे आहे आणि ऐतिहासिक निकाल लागणार आहे. म्हणून देशाचे पंतप्रधान आता कांद्यासाठी काय केलंय, बेरोजगारीसाठी काय केलंय, महागाईसाठी काय केलंय हे सांगायच्या ऐवजी आता सांगायला लागलेत की मुस्लिमाच्या घरात 6 मुलं पैदा होतात. अहो मोदी साहेब, तुम्ही एका देशाचे पंतप्रधान आहात, तुम्ही एखाद्या समाजाला असं टार्गेट करणं योग्य आहे का? मुस्लिम समाजाच्या घरात 6 मुलं जन्माला येतात. अहो मोदी साहेब, 2002 पासून हम दो हमारे दोचा कायदा आलाय, तेव्हापासून सगळ्याच्या घरात 2च मुलं जन्माला येतात. पण मोदी साहेब, तुमच्या वडिलाला 5 अपत्य आहेत, त्यातलं तुम्ही तिसरा अपत्य आहे. आता आम्ही काय म्हणायचं? पण ज्या जातीपातीचं राजकारण करतायत त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान से है. आज शेतकरी मरतोय, आत्महत्या करतोय, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. पण तुम्ही आज देशामध्ये त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करताय, पण तुम्हाला या महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अनेक वक्ते आहेत. पण मी आपल्या सगळ्याच्या वतीनं पवार साहेबाला आश्वस्त करू का की तुमच्या महाराष्ट्रातल्या 5 टॉप खासदारामध्ये भास्करराव भगरे सर हे सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येतील. सांगू का पवार साहेबांना तुमच्या वतीनं? सांगू का? जोरात बोला, इकडचे लोक आवाज देत नाहीत, गद्दाराच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत. सांगू का पवार साहेबांना तुमच्या वतीनं? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात खाली असताना, आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबरे आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.